रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज माझा बोलण्याचा विषय असा आहे, ते सांसारिक माणसांसाठी आणि ज्यांनी स- प्रपंच केला नाही पण करायचा आहे, लग्न केलं नाही पण करायचं आहे, त्यांच्यासाठी आहे. तर मला एक सांगायचं आहे की संसार म्हणलं की नवीन वधू नवीन वर असतो, दोघेही नवीन असतात, मुलगाही नवीन असतो, मुलगीही नवीन असते, त्यांना सारं काही नवीन नवीन असतं. मग अशा वेळेस काय होतं, चार दोन वर्षांनी म्हणा किंवा चार पाच वर्षांनी म्हणा, त्यांच्यामध्ये काहीतरी वितुष्ट यायला सुरुवात होतं. वितुष्ट यायला सुरुवात होतं म्हणजे नक्की काय होतं, म्हणजे कुठंतरी फुटाफूट व्हायला सुरुवात होते, की मन फुटत्यात, एकमेकाचं एकमेकावर लक्ष राहत नाही, विचार एकमेकाचे जुळत नाही. सुरुवातीला जुळलेले नंतर न का असं होतं? त्याचं कारण असं आहे की संसारामध्ये तुम्ही नवीन नवीन जसं बायकोचं कौतिक करता, नवीन नवीन जसं तिच्याकडे लक्ष देता, तसं चार पाच वर्षांनी तिच्याकडे तुम्ही खा फारसं लक्ष देत नाही. आणि तिला काय वाटतं की मी ह्यांच्यासाठी माझे आई वडील सोडून आले, मा <coughs> माझे भाऊ प्रेमाची माणसं सोडून आले, ह्यांच्यासाठी कष्ट करते, रानातलं करते, घरातलं करते, दारातलं करते, सकाळी पहाट उठल्यापासून ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत राब राब राबते, माझं एकदा तरी यांनी कौतिक करावं. मी कुणासाठी करते, मी बांगड्या कुणासाठी भरते, मंगळसूत्र कुणासाठी घालते, जोडवं कुणासाठी घालते, कुंकू कुणासाठी लेते, सर्व नवऱ्यासाठीच असतं ना. पण त्या बायकोला वाटतं आपला नवरा आपलाच असावा, आपल्यापाशी आहे पण तो आपल्यापाशी नाही असं ज्यावेळेस तिला वाटतं ना, त्यावेळेस ती सुद्धा दुःखी होते. लक्षात घ्या, आपलाच आहे पण आपल्यापाशी नाही, त्याचं लक्ष दुसरीकडेच कुठंतरी आहे. कारण बागेतली फुलं तुम्हाला खूप सुंदर दिसतील, पण घरचं फुल, बागेतली फुलं तुम्हाला विकत मिळतील त्याची एवढी किंमत नाही, पण घरचं फुल कधी तुमचं दार सोडून जाणार नाही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. बागेतली फुलं तुम्हाला विकत आणता येतील, पण घरचं झाड, घरचं फुल तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही. तशी तुम्ही जोपासना केली पाहिजे. तसं बायको असते. ज्यावेळेस मा आता तसं म्हणायला गेलं तर माझं स्वतःचं सांगायचं आलं, मा माझं लग्न झाल्यावर सासू सासरे माझ्यापाशी नव्हते आणि मालक आणि मी मला लग्नाच्या पहिल्याच रात्रीला नवऱ्याने सांगितलं की मला तू लागत नाही, माझी दुसरी आहे, कुठं आहे कशी आहे सर्व सांगितलं. लग्न करून गेली होती, पाच गणीला होलार समाजाची होती. मी घरी आल्यावर आईला सांगितलं की लग्न झाल्यावर नवरा मला असा म्हणतोय. आई म्हणली गेली ना ती आपल्या घरी नांदायला, ती काय तुझ्या घरी थोडीच येणार आहे. पण माझ्या मनातनं जात नव्हतं की त्यांनी आपल्याला फसवलंय. आणि तो वागत बी होता तसा. माझ्या म एक तर पहिला फसलेला होता, मग त्यांनी माझ्याशी कसं प्रेमाने राहायला पाहिजे होतं. कुठं जाताना त्यांच्याच घरच्यांना घेऊन जायचा, ती गावातलीच होती होलार समाजाची, त्यांच्याच घरच्यांना घेऊन जायचा. आणि मी म्हणलं ना अहो आपल्याला अमक्या ठिका तमक्या ठिकाणी जायचंय, तर ती आहे ना नेत नसायचा. तर आहे ना मला टेन्शन यायचं, राग यायचा, राग यायचा की ना ह्यांनी माझ्या संग लग्न का केलं, मी जर पसंत नव्हती तर माझ्यावर लग्न का केलं. आणि मी त्यांना बोलून पण दाखवायची, तुम्हाला मी पसंत नव्हती, तुम्ही जाड होती, तब्येतीने होती, तुम्ही माझ्याशी लग्न का केलं, का मला फसवलं, मला कुठं मिळलं असतं नाही तर मग आपली बिन लग्नाची राहिली असती, पण तुम्ही माझ्याशी असा व्यवहार का केला, मला लग्नाच्या आधी का नाही सांगितलं की तुमचं बाहेर आहे. एक स्त्री म्हणजे काय तुच्छ वाटते का कुणाला, किंवा तुच्छ समजता का तिला? तुमचं जर बाहेरच प्रेम असतं तर एखाद्याच्या लेकराला फसवायची काय कारण आहे? कामापुरता मामा आणि ताकापुरते आजी, हा, आणि कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी म्हणलं तर आमचं सामर्थ्य काय, आम्ही काय नुसत्या बाया बांगड्या भरलेल्या दिसतोय, पण आमच्यात बी पुरुषार्थ आहे आणि आम्ही तेवढं करून दाखवू शकतो. म्हणून तर आम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे, कारण तुमचा नालायकपणा नडलाय पुरुषांचा.
आत्या, मला भेळ दे.
संपली बाळा, आत्याकून घे. तर आहे ना त्याचं कारणच असं आहे की घरामध्ये ज्या वेळेस आहे ना मुलगा आणि मुलगी असते ना, त्यावेळेस मुलगा म्हणलं की वंशाचा दिवा, त्याचा मोकार लाड, आणि मुलगी म्हणलं ना ती काय लोकाच्या घरी जाणार आहे. आमचं वडील सुद्धा म्हणायचं सांगून शिकवून लोकाची धन, सांगून शिकवून लोकाची धन. आणि मुलगा मुलाला जास्त खवळत नाही माणूस. मुलगी म्हणलं की हा तू बाई लोकाच्या घरी जायची, तू बाई असं राहायचं, तू बाई तसं राहिलं पाहिजे. आणि मुलालाच काय होतंय तुम्हाला सांगायला, तुम्हाला नाही वाटत तुमचं म्हातारपण या मुलाच्या हातात आहे? हा, हे कुठेतरी संस्कार द्यायला तुम्ही विसरता आहात. आणि घरातली स्त्री ही जबाबदार नागरिक आहे, लक्षात घ्या, तिचंही कौतिक तुम्ही केलं पाहिजे. तीही कुणाच्या तरी आई वडिलाचा उंबरा सोडून तुमच्या उंबऱ्याला आलेली असते. आणि मग माझ्या मालकांनी त्या बाईला घरात घातली, मुलगा झाला, गपचूप केला कार्यक्रम. मग माझ्या लक्षात आलं की ह्यांना किती माया लावा, आपण कितीही प्रेम द्या, हे आपले नव्हतेच.
मग माहेर घरी आलेल्या सात आठ वर्ष झाले, पण सात आठ वर्षात मी स्वतःच्या कष्टाने सर्व काही केलं, सर्व काही उभं केलं आणि आत्ता जे घर उभं केलं या ती यशवंत घरकुल योजनेतून मला घरकुल मिळालेले. मला स्त्रियांना एकच सांगायचंय, तुम्ही पतिव्रता आहात, तुम्हाला देवाची साथ आहे, परंतु तुमचं स्वतःचं कर्तृत्व दाखवा. असल्या नालायक पुरुषांच्या नादी लागू नका. त्याकरता मुलींना चांगलं शाळा शिकवा, चांगलं शिक्षण द्या. कुठल्याही फालतूक नालायक मुलाच्या नादी न लागता आपल्या मुलीला. बऱ्याचदा घटस्फोट घेण्यासाठी कोर्टात केस उभी राहते. आपण म्हणतो पन्नास टक्के आरक्षण, नवऱ्याच्या आ जमिनीत बायकोचा अर्धा वाटा आहे, मिळतो का हो तिला? मिळतो का? खरं सांगा. समजा माझ्या नवऱ्याच्या नावात चार एकर जमीन आहे, मला दोन एकर दिली असती का? नाही देत. लाख दोन लाख रुपये घे आणि हो चालती, नाही तर चालू दे केस कवर बी. आहे का स्त्रियांना न्याय आहे का मला सांगा. आणि एवढं बी सांगते की त्या बाईला मूल करून घरात घातली ना, चार एकर जमीन माझ्या नवऱ्याच्या वाटणीला येत होती ना, दोन एकर जर माझ्या नावावर केली असती ना तर मी काय माझा बाप नांदला असता. पण आहे ना की निव्वळ माझी फसवणूक केली, निव्वळ फसवणूक केली आणि हे मला सहन नाही झाली. असल्या फसवणूक करणाऱ्या माझ्यापाशी ठेटराची किंमत आहे. हा, फसवणूक करणाऱ्याला मी माझ्या जवळ उभी करत नसती. एक दिवस मी अशीच बोलली की त्यांच्या दारात म्हणलं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ उठलं सुटलं त्या होलारणीच्या दारात जाऊन बसताय, तिच्या दारात जाऊन चुलीला जाळ घालत बसताय, पाणी तापवताय, कुत्र्यावानी एखाद्याच्या दारात पडून राहायची काय कारण आहे? सासऱ्याला राग आला, सासरा म्हणला माझ्या लेकाला कुत्रा म्हणती, माझ्या लेकाला कुत्रा म्हणती. मग म्हणलं तुम्हाला दिसत नाही का? तुम्हाला दिसत नाही का? त्याचं प्रपंचात लक्ष आहे का? हे तुम्हाला दिसत नाही का? मग कुत्रा म्हणलेल्याची तुम्हाला कशाला राग यायला पाहिजे?
अगं हळून बोल, हळून बोल.
मग ही गोष्टी काही असत्यात की त्या संसारात फूट पाडण्याला कारणीभूत ठरतात.
तिकडं पर ऐकू येते खालबार.
पाण्यावानी सांगायचे, अहो तुम्ही तसं वागू नका, अहो तुम्ही तसं करू नका, तुमचं लक्ष कुठं आहे, काय कुठं आहे? हा, इळाना माळ त्या बाईनं वेड केलेलं, इळाना माळ फोनवर बोलायचं, रातचं बी तिच्यावरच गप्पा मारायच्या. कोणती कुठली स्त्री नांदल? एक तर मूलबाळ नाही. कुणाला किती राग येईल ह्याचा अंदाज घ्या आणि मग मला सांगा. जय जय रामकृष्ण हरी.